मला सांगा, या बैठकीमध्ये आजच्या काय काय ते कोणकोणते महत्वाचे निर्णय घेतले? दादा, कुठले कुठले महत्वाचे निर्णय या बैठकीत झाले आजच्या?
नाही, समाजाचं म्हणणं होतं की आपण 10-10, 20-20 हजार फॉर्म भरायचे आणि समाजाचं म्हणणं होतं की तुम्हीच सांगा काय करायचं, तुम्हीच सांगा काय करायचं. मला दडपण होतच, कारण राजकारण माझा मार्ग नाहीये, पण मार्गदर्शन करणं गरजेचं होतं म्हणून त्यांना सांगितलं दोन पर्याय आहेत. एक पर्याय
दिनांक 24/3/2024 म्हणजे आज अंतरवाली सराटीमध्ये manoj jarange patil यांची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये manoj jarange patil यांनी कोणाला मतदान करायला सांगितलं समाजाला, ते तुम्ही स्वतः ऐका.
सगळ्या पक्षातले जे उमेदवार असतील त्यांना पाठिंबा द्या आणि त्यांच्याकडून बॉन्डवर लिहून घ्या, त्यांच्या पत्रावर सुद्धा लिहून घ्या, तुम्ही ते करा, पण ते अमान्य आहे त्यांना सगळ्यांना. आणि कोणत्या पक्षाचा असो त्याला देऊन पाठबळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत तो बोलला पाहिजे आणि करून घेतलं पाहिजे, ते मान्य नव्हतं त्यांना. तर मग प्रत्येक गावातून प्रत्येक जिल्ह्यातून एक अपक्ष उमेदवार द्यायचा असं त्यांचं म्हणणं होतं. तर मग आता तो जर द्यायचा म्हणलं तर आपला उद्देश काय आहे, मराठा समाजाचेच निवडून आणणं हा नाही. सगळ्या जाती धर्मांवरती अन्याय होतोच. धनगर बांधवांवरती आरक्षणामुळे अन्याय आहे, दलित बांधवांवरती, मुस्लिम बांधवांवरती, सगळ्या. मग आपणच देणारे बना ना, आपणच देणारे बना, कशाला तर कोणाच्या पाय पडायची गरज आहे. जो देणार आहेत तेच गुन्हे दाखल करायला आहेत खोटे, आपल्याला संपवायला निघायला लागले. आजच उदाहरण घ्या, जी चोवीस तासच्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांना पुन्हा सांगतो, आमचा काही निर्णय झालेला नव्हता, बैठकीत लोक येत होते, तरीही बीडच्या तुमच्या एसपीनं पोरांवरती गुन्हे दाखल केले, मोटरसायकल इकडे भगवा रुमाल घेऊन निघाला म्हणून, आणि हजार हजार रुपयाचे त्यांना फाईन टाकला. हे चांगलं नाही, आणखीन बी चांगलं नाही फडणवीस साहेब, आणखीन हे चांगलं नाही.
बरं, मला आता हे सांगा की आता मराठा बांधवांनी जर उमेदवार एकच जिल्ह्यातून अपक्ष द्यायचा ठरवला तर तो सगळ्या जाती धर्माचा असणार की फक्त मराठा समाजाचा असणार?
सगळ्या जाती धर्माचे.
बर.
इथं काय मराठ्याचा काय विषय आहे? मराठ्यांना ते आपल्याला आपले जिरवायला निघाले, मग आपल्याला काय करायला लागणार आहे? त्यांची जिरवायची असली तर सगळ्याला एकत्र होणं गरजेचं आहे. बरं, त्यांनी धनगर बांधवाला थोडा त्रास दिला का? मराठ्यांना थोडा दिला का? दलित बांधवांना थोडा दिला का? बारा बलुतेदारांना थोडा दिला का? सगळ्यांना त्रास दिला आहे. मुस्लिम बांधवांना काय थोडा त्रास दिला का? त्यांना आरक्षण नाही दिलं. मग जर आता हे आपले जिरवायला निघाले तर त्यांची जिरवा ना, तुम्ही सत्ताधारी बना ना, तुम्हीच बना. मी फक्त मार्गदर्शन म्हणून सांगितलं, ह्यो निर्णय समाजाचा घेतलेला आहे, मी नाही.
मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न हा राज्य सरकारच्या अखत्यारीतला आहे. त्यामुळे लोकसभेला उमेदवार न देता विधानसभेला देण्यात यावा असं काही झालेलं आहे का? किंवा लोकसभेला एकच आणि विधानसभा सुद्धा लढवायची मराठा समाजाने असंही काही ठरलेलं आहे का?
नाही, त्यांनी जर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली तर म्हणलो तर शेवटी आता तुम्ही आम्हीच निवडून द्यायचं, आमच्यावरच अन्याय करायचा, आमच्यावरच खोटे गुन्हे दाखल करायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची ना, आरक्षण द्यायचं नाही, मग पर्याय काय माहितीये का?
जर तुम्ही नाही दिलं, तुम्ही विधानसभेला तेच करायला लागणार आहे, मराठ्यांना देणारेच बनावं लागणार आहे आणि धनगर बांधवांना तेच करायला लागणार आहे, वंजारी बांधवांना तेच करावं लागणार आहे, देणारेच बनावं लागणार आहे.
आता प्रश्न हा आहे की राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलेलं आहे. तुम्ही अशी सुद्धा मागणी केलेली आहे की हे जे राज्य सरकारनं आरक्षण दिलेलं आहे ते 50%च्या आत द्यावं. ती नेमकी मागणी काय?
नाही, 50% मराठा समाज मागास सिद्ध झालाय. मग मागास सिद्ध झालेली जात 50% जात ओबीसी आरक्षणात घ्यावं लागते, 27% आरक्षणात असं बोललेलं आहे. 50% जात 27% आरक्षणात घ्यायचं. तुम्ही त्याचा वेगळा प्रवर्ग केला, ते टिकणारच नाही. कशाला कशाला घ्यायचं ते? त्याचा फायदाच होणार नाही. म्हणून ते घ्या. आपण पहिल्यापासून म्हणतो ते घेत नाहीत 50%च्या, त्यांना मराठ्यांचं वाटोळं करायचं. त्यापेक्षा आता 24 तासच्या माध्यमातून मराठा समाजाला आणखीन एक आव्हान आहे माझं. तुम्ही कोणत्या पक्षाचे मराठे असाल, कोणत्याही म्हणतो मी, तुम्ही ज्या गावात बैठक होणार आहेत त्याला विरोध करण्यापेक्षा समाजाच्या निर्णयाच्या बरोबर राहा. तुम्ही विरोध कशासाठी करणार? तुमच्या नेत्यासाठी आणि तुमच्या जातीसाठी नाही का काम करणार तुम्ही? आज जर तुमची जात अडचणीत आली, तुमच्या जातीची जिरवायला लागले, तर आजची भूमिका एकच की आपली जी जिरवायला लागलं तिची जिरवत. मग उमेदवार कोणीही असो, मला व्हायचं मी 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 नाही करायचं. कोणीही असो त्याच्या पाठीशी उभं राहायचं. मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, तो मराठ्यांचा असो, तो कोणाचा असो, ताकदीनं सगळ्यांनी उभं राहायचं त्याच्या पाठीशी.
पण अनेक उमेदवार तयार आहे, नेमका फायनल शेवटचा उमेदवार कोण ठरवणार? एकच.
ते काय आमचं काय नाही, आम्हाला काय ते छाननीसारखं नाही, मग काम काय निवडणुकीसारखं नसतं. जाना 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 सांगून द्यायचे हे ते हे ते हे. कारण राजकारणात मी नाही, कारण मी डिक्लेअर केले मी निवडणुकीला उभा राहणार नाही, मी लालची नाही. मराठा समाजाला जो निर्णय घ्यायचा तो मराठा समाजाने घ्यायचा, तर त्यांनी तो घेतलेला. त्यामुळे फक्त आव्हान करणं आणि मार्गदर्शन करणं माझी जबाबदारी, ती मी पार पाडतोय की कोणताही दिला, मग तो एखादा बलिदान गेलेला असेल, एखादा दलित असेल, एखादा धनगर बांधव असेल, एखादा ओबीसी बांधव असेल, एखादा जो काय असतील सगळ्या 12 बलुतेदारांचा असेल, मुस्लिमांचा असेल, दलित बांधवांचा असेल, तुटून पडायचं सगळ्यांनी. म्हणायचंच नाही ह्यो मुस्लिम आहे, ह्यो दलित आहे किंवा हे 12 बलुतेदार आहे, ह्यो धनगर आहे. तुटून पडायचं मराठ्यांच्या उमेदवारासाठी, बाकीच्यांनी मराठ्यांनी बी बाकीच्या उमेदवार. उद्देश एकच सगळ्यांचा, आपल्या जातीवर अन्याय होतो ते आपले जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची.
समाज जो उमेदवार देईल त्याच्या प्रचारासाठी तुम्ही जाल का? कारण समाजाचा आग्रह हा सुद्धा असेल, जर उमेदवार फायनल आम्ही केला तर तुम्ही प्रचाराला यावं.
आता त्यांना मी सांगितले 30 तारखेपर्यंत मला गावागावात बैठका घेऊन सांगा, मराठ्यांनी निवडणूक उमेदवार द्यायचा ठरवलाय, आपलं एक मतानं सगळ्यांनी काम करायचं. ते डाटा आला का मला 30 तारखेपर्यंत, त्यावेळेस ठरवू.
शेवटचा संदेश काय राहील निवडणुकीच्या तोंडावर सरकारला?
शेवटचा मेसेज काय राहील तुमचा सरकारला या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
आणि सरकार फरकारला नाही, आता काय उपयोग आहे त्यांना देऊन? ते आमच्यावर मागत लागले, खोटे केसेस कर, आमकं कर, तमकं कर, गोरगरिबाला हे कर. हे एवढं लफडं लांबायची गरजच नव्हती त्यांना, काहीच गरज नव्हती. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आचारसंहिता लागायची, कॅबिनेटला दिलं असतं हे होतच नव्हतं. आम्हाला गरज बी नाही, राजकारण मार्गच नाही. समाज ऐकायलाच तयार नाही. समाजालाच फक्त माझं आव्हान आहे, सगळे लेकरासाठी एकत्र आहेत. सरकार आपली जिरवायला लागले, त्यापेक्षा त्यांची जिरवा आणि सत्ताधारी देणारे तुम्ही बना. माझा इतर धर्माच्या बांधवांनाही तीच विनंती. मुस्लिमांनाही आरक्षण नाही दिलं, धनगरांनाही नाही दिलं, बारा बलुतेदारांनाही नाही दिलं. तुमची ते जिरवायला लागले तर जात मोठी ठेवा, जातीला मोठं माना. आणि 12 बलुतेदारासह ओबीसींनी सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनी येऊन तुम्हीच देणारे बा.